नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेची नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेस या गाडीची आता तारीख जाहीर झालेली आहे, त्याबद्दल आज माहिती घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून नांदेड परभणीकरांना पडलेल्या प्रश्नाचं अखेर उत्तर मिळालेलं आहे. मुंबई CSMT Nanded Vande Bharat express ही गाडी आता 26 ऑगस्ट 2025पासून धावणार आहे, अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे आणि या गाडीचं तिकीटही जाहीर करण्यात आलेलं आहे. AC chair कारचं तिकीट 1750 रुपये आणि एक्झिक्युटिव्ह AC chair कारचं तिकीट 3300 रुपये असं असू शकतं, अशा प्रकारची माहिती हाती आलेली आहे. यानुसार आता नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेस ही आता 26 ऑगस्टपासून धावणार हे निश्चित होईल. या गाडीमुळे आता नांदेडकरांना, परभणीकरांना, जालनाकरांना, छत्रपती संभाजीकरांना, मनमाड, नाशिक रोड अशा या मोठ्या शहरामधून ही गाडी धावणार असल्यामुळे या शहरातील लोकांना खूप मोठा फायदा मिळणार आहे. या गाडीला कोच संख्या वाढणार आहे. ही गाडी सध्या जालना ते मुंबई या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस धावत आहे आणि आता गाडीला नांदेडपर्यंत विस्तारित केल्यानंतर या गाडीला एकूण 16 कोच असणार आहेत. यामध्ये 14 चेअर कार आणि 2 एक्झिक्युटिव्ह चेअर कारचे कोच असणार आहेत. अशा प्रकारचे 16 कोचची ही गाडी असणार आहे आणि या गाडीला सोलापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा रॅक वापरण्यात येणार आहे. त्यामुळे या गाडीच्या कोचची संख्या वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे आता नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, नाशिक रोड या मार्गावरील प्रवाशांना अधिक प्रवासी संख्या वाढून त्यांना सीट मिळणार आहे. आणि या गाडीची कोच वाढल्यामुळे आता नांदेडकरांना, परभणीकरांना, जालनाकरांना, छत्रपती संभाजीकरांना आपल्याला सीट मिळणार नाही जी भीती होती ती आता भीती यामुळे कमी होणार आहे. या गाडीमुळे एकूण आपले 8 डबे वाढत आहेत, त्यामुळे आपल्याला अधिक सीट मिळणार आहेत. त्यामुळे या गाडीमध्ये जागा मिळणार हे कन्फर्म होणार आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीकरांना, जालनाकरांना चिंता करण्याची काही आवश्यकता नाही आहे. आता मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, या दोन जिल्ह्यांना अजूनही वंदे भारत मिळालेले आहे. त्यामुळे आता अर्धा मराठवाडा यामुळे कव्हर झालेला आहे. उर्वरित लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यातील लोकांनाही भविष्यामध्ये एक वंदे भारत एक्सप्रेस मिळून जी लातूर ते मुंबई या मार्गावर धावेल अशी आशा आहे. पण नांदेडकरांना ही वंदे भारत एक्सप्रेस मिळाल्यामुळे खूप शीख समुदायातील लोक हे नांदेड येथे गुरुद्वारासाठी दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे नांदेडला खूप मोठं एक महत्त्व प्राप्त आहे. त्यामुळे नांदेड हे एक आध्यात्मिक केंद्र आहे. त्यामुळे नांदेड येथून मुंबईला जाणं हे खूप आता सुलभ होणार आहे आणि कमी वेळामध्ये नांदेड ते मुंबई असा प्रवास करणं शक्य होणार आहे.
नांदेड हे दक्षिण मध्य रेल्वेचं एक महत्त्वाचं डिव्हिजन आहे. यामधून देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक रेल्वे चालवल्या जातात. त्यामध्ये सचखंड express ही खूप महत्त्वाची रेल्वे आहे. ती नांदेड ते अमृतसर या मार्गावर धावते. त्यामुळे अनेक शीख समुदायातील लोक या गाडीने प्रवास करतात आणि नांदेड ते पंजाब या ठिकाणी जाण्यासाठी ही गाडी खूप महत्त्वाची आहे. तसेच Nanded Ganganagar express, Nanded Firozpur express, Nanded Panvel express, Nanded Pune express अशा प्रकारच्या अनेक रेल्वे या नांदेडमधून धावतात. त्यामुळे नांदेड येथून मुंबईला जाण्यासाठी एक सुपरफास्ट ट्रेन असावी अशी खूप दिवसाची मागणी आता पूर्णत्वाला येणार आहे. त्यामुळे आता नांदेड येथून मुंबईला जाणं अगदी सुलभ होणार आहे आणि कमी वेळामध्ये नांदेड ते मुंबई असा प्रवास होणार आहे. त्यामुळे नांदेडकरांना अखेर vande bharat express मिळालेली आहे आणि त्या गाडीची तारीखही जाहीर झालेली आहे. पुढच्या महिन्यामध्ये ही गाडी चालू झाल्यानंतर आपण या गाडीचा जरूर व्हिडिओ बनवू आणि आपल्या सर्व मराठवाड्यातील लोकांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करू. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. रेल्वेविषयी काही नवीन माहिती हवी असेल तर आपण कमेंट करून विचारू शकता. चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.